Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
रायगड जिल्हा पोलीस कार्यक्षेत्रामध्ये मनाई आदेश जारी. रायगड जिल्हा पोलीस कार्यक्षेत्रामध्ये खालापूर, खोपोली, रसायनी, रोहा, माणगाव, महाड, नागोठणे, अलिबाग या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर औद्योगिक कारखाने असून औद्योगिक कंपन्यांमध्ये कामगार संघटनांकडून आपल्या विविध मागण्यांसाठी अचानक संप व आंदोलन पुकारण्यात येत असतात. त्यामुळे अनेक वेळा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असतो. अलिबाग पोलीस ठाणे हद्दीत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतदानाची मतमोजणी दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. महाड तालुका पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पाच जून दोन हजार चोवीस व दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी किल्ले रायगड येथे शिवराज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. पेण पोलीस ठाणे हद्दीत शेडीशी ग्रामपंचायत येथे क्लिच ड्रग्ज इंडिया लिमिटेड या कंपनीच्या अरेरावीबाबत निवेदन देऊन सुद्धा अद्यापर्यंत कोणतीच कारवाई न झाल्याने सरपंच ग्रामपंचायत शेडाशी व ग्रामस्थ शेडाशी हे दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषणास बसणार आहेत. वडखळ पोलीस ठाणे हद्दीत ज्येष्ठ पत्रकार रमेश नामदेव देवरुखकर, मुक्त पत्रकार न्यूज महाराष्ट्र हे जे एस डब्ल्यू कंपनी हेतू परस्परपणे हलगर्जी करत असल्याच्या विरोधात दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषणास बसणार आहेत. दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी महाराणा प्रताप जयंती साजरी करण्यात येणार आहे. रायगड जिल्ह्यात लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या सर्व परिस्थिती लक्षात घेता औद्योगिक क्षेत्रात शांतता प्रस्थापित राहावी, तसेच सण उत्सव व राजकीय परिस्थिती, आंदोलन, उपोषण व आत्मदहनाच्या वेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता रायगड जिल्हा पोलीस कार्यक्षेत्राच्या हद्दीत दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस ते चौदा जून दोन हजार चोवीस रोजी या कालावधीकरिता मुंबई पोलीस अधिनियम एकोणवीसशे एकावन्नचे कलम सदोतीस एक मधील अ, ब, क, ड, ई व फ प्रमाणे खालील कृत्ये करण्यास या अधिसूचनेद्वारे प्रतिबंध लावण्यात आलेला आहे. शस्त्रे, सोटे, तलवारी, भाले, बंदुका, सुरे, काठ्या किंवा लाठ्या अगर शारीरिक दुखापत करण्यासाठी वापरण्यात येईल अशी कोणतीही तत्सम वस्तू बाळगणे, अंग भाजून टाकणारा पदार्थ किंवा कोणताही स्फोटक पदार्थ घेऊन फिरणे, दगड किंवा क्षेपणास्त्रे सोडवायची किंवा फेकवायची उपकरणे किंवा साधने बाळगणे, जमा करणे किंवा तयार करणे, व्यक्ती, प्रेत, आकृत्या यांच्या प्रतिमांचे प्रदर्शन करणे, सार्वजनिक रीतीने आक्षेपार्ह घोषणा देणे किंवा गाणे म्हणणे किंवा वाजविणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.